तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Mohol तालुक्यातील भोयरे गावात धुलिवंदनाला जगदंबा गडावरून तुफान दगडफेक, अनेक जण जखमी, ना दाद ना फिर्याद. यावर्षी होलिका महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यासह देशातील शासन व प्रशासन चोख बंदोबस्त ठेवून कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी सतर्क आहे. शांततेचे आवाहन केले जात आहे. शांतता कमिटीच्या बैठका घेऊन अनुसूचित प्रकार टाळण्याचे शासनाने प्रयत्न केले आहेत. पण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील भोयरे या गावी जगदंबागड मंदिरावरून गावकऱ्यांवर तुफान दगडफेक करण्यात आली. मात्र याची ना कोठे दाद ना कोठे फिर्याद पाहायला मिळाली. त्याचे असे झाले की मोहोळ तालुक्यातील भोयरे या गावातील गावकऱ्यांनी 13 मार्चला होलिका महोत्सव साजरा केला. दुसऱ्या दिवशी 14 तारखेला धुलिवंदनाच्या दिवशी काही लोक तेथे प्रसिद्ध असलेल्या जगदंबा गडावरील देवीच्या मंदिरावर गेले व उंचावरून एक गट या मंदिराच्या पायथ्याला असलेल्या मैदानात जमलेल्या लोकांवर उंचावरून दगडफेक करण्यात आली. त्यात अनेक जण जखमी झाले आहेत. याबद्दल कोणी पोलिसात ना दाद ना फिर्याद दिली आहे किंवा प्रशासनाने याची काही दखल घेऊन कोणावर कार्यवाहीही केलेली नाहीये. हे या गावच्या दगडाच्या होळीचे अनोखे उदाहरण आहे. श्रद्धेला कोठे पर्याय नसतो किंवा त्याची चिकित्सा करण्याचीही कोणी भानगडीत पडत नाही. चालत असलेल्या चालीरीती, रूढी परंपरा यांचे जतन केले जाते. असेच गेले 400 वर्षांपासून भोयरे गावात चालत आलेली एक प्रथा परंपराच आहे. आदल्या दिवशी गावकरी संध्याकाळी होळी पेटवतात व दुसऱ्या दिवशी त्या होळीतील राख अंगाला लावण्यासाठी जमतात. बँड, ढोल ताशांच्या तालावर गावातून मिरवणूक काढली जाते. दिवसभर तरुण दगड गोटे जमा करतात. त्यानंतर काही जण उंचावर असलेल्या जगदंबा गडावर देवीच्या मंदिराच्या छतावर जातात व काही जण पायथ्याला थांबतात. जगदंबा गडावरील देवीच्या मंदिरावरून तुफान दगडफेक केली जाते. ही परंपरा गावकरी निष्ठेने जपतात. मंदिरावरून मारलेले दगड जेवढ्या जास्त लोकांना लागतील व जेवढे रक्त सांडेल तेवढी गावात समृद्धी, पाऊस, धनधान्य पिकते असा गावकऱ्यांचा विश्वास आहे. या दगडफेकीत ज्याला जखम होते ते जगदंबा मातेच्या मंदिराचे पुजारी त्यांच्या हातचा भंडारा त्या जखमेवर लावतात. आतापर्यंत या दगडफेकीत कोणाचीही जीवितहानी झालेली नसल्यामुळे गावकऱ्यांचे म्हणणे आहे की धुळीवंदनाच्या दिवशी दिवसभर तरुण दगडगोटे जमा करतात व संध्याकाळी एकमेकांवर दोन गट दगडफेक करतात. याबाबत गावकऱ्यांचे काय म्हणणे आहे हे आपण समजून घेऊया.
पांडा पांडा पांडा. हो, शांख्या शांख्या बघितलं पांड्या. इकडं कोण आहे ना वाघ?
हा जो सगळ्या यात्रेंचा लोकांचा जो फड चाललेला आहे नदीच्या किनारी कुस्त्या खेळून तिथून परत जगदंबा देवस्थान मंदिरावर ही सगळे सर्व लोक जमा होतात. तरुण मंडळी व वडीलधारी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मंदिरावर गेल्यानंतर तिथं दोन भाग पडून एक भाग खाली युवकांचा थांबतो आणि एक मंदिरावर थांबतो आणि मग तिथं दगडफेक चालू होते. अशा पद्धतीनं हा कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आता हा नदीकडे चाललेला सर्व मंच आहे.
काय प्रथा परंपरा आहे नेमकी ही?
नाही, ही रूढी परंपरा वर्षानुवर्ष आलेली आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या ही लोक आम्हाला जोपर्यंत आता आमच्या आजोबांना आम्ही विचारलं तर ते सांगत असतात की अशा पद्धतीने हे चालू आहे. आणि मंदिरावर हा खेळ खेळत असताना एकमेकाला दगड जर लागला तर अशी प्रथा आहे की ज्या दिवशी दगड जास्त लागतील त्या वर्षी आमच्या भागामध्ये पाऊस काळ आणि पीक धनधान्य चांगल्या पद्धतीने होईल अशी एक लोकांच्या मनामध्ये धारणा झालेली आहे.
रक्तरंजित धुळवड देखील म्हटलं जाते, काय कारण असं का म्हटलं जातं?
ही रक्तरंजित धुळवड असं आमच्या या परिसरामध्ये म्हणलं जात आहे. या खेळाला एक विशेष महत्त्व असं आहे की ज्या वेळेला हा दगड एखाद्या व्यक्तीला लागला जातो त्यावेळेला तो व्यक्ती दवाखाना कोणत्याही पद्धतीने करत नाही. पुजाऱ्याचा आशीर्वाद घेऊन अंगारा लावून त्याचे जी नियमावली आहे पुजारी सांगतात त्यांना, ती नियमावली पाळली की तो दवाखान्यात न जाता कितीही मोठी जखम असेल तर ती बरी होती. असंही हे आमच्या जगदंबा देवस्थानचं पावित्र्य आहे आणि ते आजपर्यंतही टिकून आहे.
जे दोन गट समोरासमोर उभे असतात, काय एक वरती असतो आणि एक खाली, काय प्रथा आहे नेमकी, किती अंतर असतं?
चालते नाही, ते ऑटोमॅटिक गट पडले जातात. त्यामध्ये कुणीही सांगितलं जात नाही की तुम्ही खाली थांबा तुम्ही वर थांबा असं सांगितलं जात नाही. आता आपण बघतालच नदीपासून ते लोक सगळे आई जगदंबेचा उद्गार करत घोषणा करत येतात आणि एक गट ऑटोमॅटिक वर जातो आणि एक ऑटोमॅटिक खाली थांबतो आणि तो खेळ पद्धतीने चालू होतो. अशा पद्धतीची ही आहे. त्याच्यामध्ये कोणतंही नियोजन नसतं किंवा ते सांगून ठरवून होत नाही.
आणि कोणताही मनामध्ये रोष किंवा कोणताही म्हणजे कोणत्याही द्वेषभावना मनामध्ये ठेवून हा खेळ खेळला जात नाही. अशा पद्धतीचा हा खेळ सर्व नागरिक परंपरा आल्याप्रमाणे खेळतात.
आता भोयरे गावचे किती लोक इथे सहभागी होत असतात?
नाही, याच्यामध्ये भोयरेगावचेच लोक सहभागी होतात. साधारण 200 ते 250 युवक ह्या खेळामध्ये सहभागी होतात. बाहेरगावहून आलेले युवक, पै पाहुणे हे शेजारी बघून.
जोडीदाराने आम्हाला सांगितलं तर असं असं होतंय, त्या हिशोबाने आम्ही इथं आलोय, म्हणजे प्रत्यक्षात बघण्यासाठी की ॲक्च्युली हे खरं आहे की खोटं आहे ते बघण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष तिथं.
नदीला जाऊन कुस्त्या खेळायच्या. कुस्त्या खेळल्यानंतर तिथनं परत जे निमी लोक इशीवर येते आणि निमी खाली राहते. तिथं धुलवड होती, दगडफेक होती, एकमेकाला मारते ती. इशीवरील लोक पळून पुढे पळून येते ती. तिथं स्लॅबवर येते ती. स्लॅबवर आली की निमी खाली राहते ती चौकात आणि वर निमी असते. वरच्याने खालच्याला मारायचं, खालच्याने वरच्याला मारायचं, मग बऱ्याच लोकांना लागतंय.
आणि हे परंपरा कमीत कमी 350 वर्षापासून चालत आलेली आहे आणि इथून पुढे ती चालतच राहणार. पण असा काळ होता की काळी राक्षसी अवतारात ज्यावेळेस त्यांचा वध नाही झाला तेव्हापासून त्यांनी नदीपासून दगडाचा वर्षाव केला. तेव्हापासून 350 वर्ष झाली दगडाचाच वर्षाव चालू आणि तो हा आजचा दिवस असतो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.